नमस्कार मित मित्रांनो, तर मी तुम्हाला सांगणार आहे मी तुम्हाला सांगणार आहे बटरफ्लायची कोडिंग उड उडण्याची. तर इथे आपण ब- पाहूया. Only this time and start. हे झाले स्टार्ट. स्प्राईटला डिलीट करू. बॅकग्राऊंड बॅकग्राऊंड आपल्याला घ्यायचं आहे फ्लावरचं आणि then आपल्याला घ्यायचं आहे ॲनिमल. इथं आलेलं आहे, इथं इथं ठेवूया. मग आपल्याला पाहिजे आहे अजून एक, तर या याला ठेवू इथं याला. मग आपल्याला जायचं आहे कॉस्ट्यूममध्ये आणि ते स्टेज म्हणून आहे इथे. मग या बॅकड्रॉपला ना डिलीट करायचं आहे. Then कोडमध्ये जायचं आहे. फर्स्ट बटरफ्लायला द्यायची आहे coding. When green flag clicked, कंट्रोलमध्ये फॉर एव्हर वेट. आपल्याला जेवढं इथं करायचे असते तेवढं करायचं. मला हे झिरो पॉईंट टेन करायचं आहे, म्हणजे पॉईंट झिरो पॉईंट टेन, अरे झिरो पॉईंट वन झिरो. मग आपल्याला जायचं लुक्समध्ये, नेक्स्ट कॉस्ट्युम. ही कशी उडायला लागली आहे पहा. Switch to backdrop, next backdrop click करून पाहूया याला. मग आपल्याला घ्यायचं आहे अजून एक बॅकग्राऊंड, तर आपण घेऊया गार्डन रॉक. ओके, हो, हेही छान दिसायला लागलं आहे, छान दिसायला. मग आपल्याला करायचं नेक्स्टला, next butterfly. When green flag clicked, forever, wait zero point ten म्हणजे झिरो पॉईंट वन झिरो. हां, मग आपल्याला जायचं आहे लुक्समध्ये, नेक्स्ट कॉस्ट्युम. पाहू शकता तुम्ही इथं किती छान व्हायला लागले. तर जर तुम्हाला साऊंडमध्ये घ्यायचं तर साऊंडमध्ये जाऊ आपण. साऊंडमध्ये गेल्यानंतर इथं आता सर्चच्या जागे जायचं. मग नंतरला लूप्स. ओके, आपल्याला सगळे गाणे ट्राय करून बघायचे. पहिले बघू हे, तर हेही छान आहे. तर आपण हो, तर एक असं दिसायला लागले, छान आहे. ओके, छान आहे एवढं. मग त्याने आपल्याला जायचं कोडमध्ये. तर साऊंड म्हणून येत असेल तर इथं प्ले साऊंड बोसा नाव ऑन चिल्ड्रन यामध्ये घालायचं. तर तुम्ही पाहू शकता इथं कसं झालं बोसा नाव.